अरे इकडे खाली खाली या. अरे मी पडलो. थांब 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 थांब. तो बोले जरा अडका झाला जरा मला, अडका खाली घेतो, अडका झाला मला.
गेला की गेला.
हा म्हणजे डायरेक्ट ग्राउंड फ्लोअर मध्ये लिफ्ट थांबणारच नाही. करा हे बघा, म्हणजे त्याने पाय टाकत टाकत जागा केलेली आहे. हे म्हणजे तो ट्रॅकिंगसाठी एकमेव ठिकाण. तर हे आम्ही देसासुराच्या वरती पण आलेलो आहे.
हे बघ, हे गौरेड्याचे पाय आहेत.
नमस्कार, कोकण आपलं असं स्वागत आहे.
वाव.
आम्ही येतोय जरा आज भाव आलाय पुण्यावरून. तर अविनाश तो बोले जरा अडका झाला जरा मला, अडका खाली घेतो, अडका झाला मला बोलता बोलता हा लॉक नाही केलं तर. हे बघा, तो गेला वरती. इथे तो जरा आपण फिरून या वरती आमच्या देसाराच्या वरच्या टोकाला. टोकाला काय बोलतात? अरे
Kudu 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 we are going Kudu.
Kudu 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 एकदम टॉपला आम्ही आलेलो आहेत. हे बघा, मजा वाटतंय. हा बघा,
Hi guys.
हा श्रवण,
हॅलो.
हा अवी, तो पुण्याला कामाला असतो.
हा
तो आता आलाय दोन दिवस सुट्टीवरती. खास तो इथे कुडूवरती चढाला. हा तुला जाऊयावरती. हा बा कुडू वरती टोकाला जायचं आम्हाला.
हा कुडू आहे, कुडू आहे, कुडू ता
इथे हा कुडू नाही, कुडू ता आहे तिकडे. कुडू तो आहे, तो बघा, तो बघा तिकडे, तो बघा, दाखव तुम्हाला तुम्हाला झूम करून.
हा कुडू ती सेकंड कॉपी आहे.
हा बघा,
आपण रस्ता चुकलो आहे.
हा बा कुडू, ह्याला कुडू म्हणतात.
चल चल.
दाखवतो त्यांना, है ना. बघा, शूटिंग करता करता, व्हिडिओ करता करता जो कटली जायची खाली.
धीरे धीरे
<laughs> आता इथे गवत वाढलेलं आहे जाम.
हळूहळू रस्ता कठीण होत असताना दिसत आहे.
हे बघा, हम्म दिसत आहे बघा
त्यामुळे तुमचा मोबाईल
मोबाईल.
मोबाईल जपा, स्वतःलाही जपा.
हो का पायाखाली पण बघा.
जपावा आणि पायाखाली
तावडे सांभाळून.
हम्म संभाव ना.
वाट दाखवताना
हा, कारण इथे कसं माहिती आहे, सरळ खाली आहे असं.
गेला की गेला.
हा म्हणजे डायरेक्ट ग्राउंड फ्लोअर मध्ये लिफ्ट थांबणारच नाही.
तुम्ही कार आहे
हा, आणि सर्वात मोठं म्हणजे गावा भेटला.
चलो चलो. गव्हाचे पाय
हम्म, पाय दिसतात आम्हाला. भेटला का मग काय, जय श्रीराम.
पाय धरायचे त्याचे, तुझे पाय धरायचे मला.
हा, त्याचे पाय धरायचे, आमचे पाय धरायचे. हे बघा.
तू आता बोलता बोलता माझ्या पायाकडे पण बघ.
हा हा होय, तेच बोललो.
आता फोटो काढणार.
सटकला की डायरेक्ट पुढे लागेल.
हे बघा, हे बघा, खाली बघा, हे बघा कुठे आलो आम्ही बघा आता बघा. हाय कुडूवर आता खाली बघा.
अरे नाही.
हा, तिथे आलेलो आता आम्ही.
अरे नाही आलो.
मस्त आहे. हे काहीतरी काढताय त्याच्यामधून बघून. हे लोक गवताचा फोटो काढतायत खास ते.
I like पहिल्यांदाच इकडे आलो, सो ते बघून आम्हाला खूप छान वाटतंय.
पहिल्यांदा आले तर मजा वाटतंय, छान वाटतंय. सो अँड सो तर आम्ही चाललो आहे. तर पहिला अगोदर सांगायचं ना, जॅकेट बिकेट घेऊन आलो असतो. मोबाईल आणि आहे सर्व
आपल्याकडे आहे जॅकेट,
ए आता मो बोला
आहे ना.
don't worry.
हां
मोबाईल व्यवस्थित पकड.
हां, मोबाईल व्यवस्थित पकडा बस.
अच्छा.
आणि आम्ही घालून आलोय दोघं स्लिपर, त्यामुळे
हां, स्लीपर माहिती आहे, बोललेलं नाही काय नाही, स्लीपरवरती आम्ही आलोय.
त्यामुळे आमचा आमचा जीव जास्त धोक्यात आहे त्याच्यापेक्षा.
डॉ मला हा देसावर फिरायला तर फक्त बोला फिरायला.
मी पाय टाकतोय तसं पाय टाक.
हां, पाय टाकतोय बघा खाली बघा.
तू आता बघू ना, दोन मिनिटं व्हिडिओ पॉज कर.
तो आता
वॉश करा काय. हे बघा, हे बघा, ही बघा खाली, ही बघा मस्तपैकी दरी आहे.
हे
डायरेक्ट स्लोप ॲडव्हेंचर.
आम्ही इथे आलो केळीची पानं काढण्यासाठी.
होय, रवना भेटली तरी बघतोय.
ना.
हा, थोडासा डेंजर खतरा आहे.
ए
<laughs>
आवाज वाढला.
डेंजर.
खिशात फोन ठेवला बरं पडेल.
इथं बघ, गव्यान पाय टाकले पटकन खाली जाईल.
हा, पण एक गव्याने आमच्यासाठी मेहरबानी केली आहे, त्याने पाय टाकून ठेवले, त्याने जागा केलेली आहे गव्याने. फक्त इच्छा आहे की समोर येऊ दे नको, तर दुसरी जागा नाही पुढे जायला.
आपल्याला लेन हे लेन चेंज करायची आपल्याला.
हा
पुढे ट्रॅफिक आहे.
इंडिकेटर दे.
हा, कारण एकच रस्ता आहे जायला. हम्म. तुम्ही तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब पण करा.
हा, आम्ही पोचतो तोपर्यंत.
पोचतो तोपर्यंत. कुठे पोचतोय, तिकडे पोचतोय की खाली पोचतोय माहिती नाही.
खालती तरी दाखव.
हा
खाली करा, नंतर उपयोग नाही खाली गेल्यावर.
कडे बघाय कोण नसणार आम्ही.
हो, नंतर. हा, आणि हजार व्हायला तर थोडेसे कमी आहेत, पटापट पटापट करा. चाललेलं आहे सांभाळून सांभाळून.
हे बघा,
हे बघा, हे बघा काय, हे बघा काय बघा,
इथे पाय दे, खाली बघा आणि पाय दे.
खाली बघा आणि पाय द्या. ते गेले पुढे, मी आपला दांडका घेऊन चाललो.
हे बघा.
पळू शकत नाही वाटते.
हा आता आला तर पळू पण शकत नाही.
बसायचं खाली सरकत जायचं.
तुम्हाला आता मी हे बघा दरी दाखवतो. ही बघा, ही बघा, ही बघा दरी, ही बघा. व्हिडिओ काढायला काय वाटत नाही, पण आलेलो आहे बाबा थोडा बहुत. हा आता जरा सेफ जागेवर आम्ही आलेलो आहेत. हे बघा, हे गव्याचे पाय आहेत, हे बघा टाकलेले. त्याने मोठे मोठे पाय, विचार करा. हे बघा, म्हणजे त्याने पाय टाकत टाकत जागा केलेली आहे. हे खाली हे आमचं मंदिर आहे, दिसतंय तुम्हाला गावाचं.
ते फोटो काढले तुम्ही.
हे बघा मस्तपैकी चालू आहे. आलेलोच आम्ही ना. बॅटरी आणलेली आहे काळोख झाला तर. हा पूर्ण माळ आहे वरती, तर टोकावरती बघा, एकदम सह्याद्रीच्या टोकाला. अजून तरी बाकी आहे खूप, अजून जायचं आहे तिथे.
अजून जायचं आम्हाला.
ते बघा दाखवते तिथे.
चला पटापट चला, साडेसहा झाले.
हे बघा, हे बघा या ठिकाणी जायचं आहे. आणि वरती आहे सह्याद्रीचा कडा, कडा सह्याद्री, कोकणाची शान सह्याद्री, आमचा सह्याद्री. फोन पण लागतात.
आमचे युट्यूबर
हे युट्यूबवर आहे बघा हे.
अच्छा, युट्यूबर आहेत का?
<laughs>
वा वा. काय घेतलं नाही बघितलं ना आल्यावर जोड.
काय तुम्हीच घेऊन देता आणि काय आता ही जाम कुठे लावली? काळू झाला काळू जाम लावलेली का इकडे?
हा हा, आता दिसला.
चाललेलो आम्ही आता वरती.
पाय धरायचं मग काय आता.
काय बघा बघा. आता आम्ही गौरवाड गरेड गौ गौरेडा आहे की नाही तो बघतो आहे. हा आता श्रवणला आहे, त्याला भरपूर अनुभव आहे गौरेडा कसा असतो. त्याला गौरेड्याचा आवाज काढता येतो. त्याला ना ह्याला ह्याला गौरेड्याचा आवाज काढता येतो आणि गौरेड्याच्या ओळखीच आहे.
चला खा खा खा.
तो आता कुकारा मारतोय गौरेड्याला ऊ करून. तो बघितला सेम गौरेडा. आणि आता तो असेल तर भेटायला येईल, मग काय खैर नाही.
इकडे जरा, तिकडे जायचं तिथं.
झालं, निघायचं ना? कुठे
पुढं पटापट चल.
चल लगेच इकडे ये बापूदा.
कुठे?
मला इकडे ये.
Fast fast guys fast.
Yes, चला. नाही पण तिथं हा तिथं हगलेलं असल्यामुळे गौर गौरड्याचं शेण.
आहे आहे वाटतं ते झोपून केलं.
मागं पण बघ,
हे बघा,
स्वतः ट्रॅक बी घालून आलाय. आम्ही आला हाफ पॅन्ट घेऊन.
हे बघा, आणि आज स्पेशली आणि ही ट्रॅकचे बूट घालून आलेला आहे तो बघा. हा कडा बघा, इथून दरी आहे.
कडा दाखवा दाखवायला जायचे.
मग दाखवता दाखवता ही बघा मस्तपैकी.
खूपच पाय वाढले दिसते. पुढे जाणं मला तरी धोक्याचं नाही.
हम्म तुम्ही वारे पुढे. ही वाडा जास्त मळलेली आहे बघ. हे ही गौरडची बघा पावलं बघ, ही बघा या पावसाळ्यात सुद्धा ही पावलं बघा गौरड्याची.
मध्ये आपण आलो आपण.
आणि त्याच्या आम्ही प्रदेशात म्हणजे बोलायला गेलो घरातच आम्ही त्याच्या आलेलो समजून जा. ए ए ए ए थांब थांब, तिथे कोण आहे?
आधीच घाबरू
अरे झाडाचा बुंदाच आहे ना तू बघ.
नो.
नवं काय
नाही नाही, तुला नाही म्हणते मी. ओ नो,
त्याने चिकन हे केलेलं आहे.
तुम्ही पुढे जाणं आपल्यासाठी खरंच रिस्की असेल.
ते आता बस झालं, चला. किती ही गौरडची जे वाट मळलेली आहे ते म्हणजे शक्यता खूप जास्त आहे.
चिखल पण दाखवतो पुढे, चिखल आहे होते दाखव. चिखल केलेलं आहे.
खरोखरच भीती वाटायला लागले. हे बघा, पाणी केलेले आहे, पाणी दिसतंय. एक तर त्याचं येण्याचं टायमिंग आहे की जाण्याचं टायमिंग आहे माहिती नाही, पण येईल <coughs> येईल. आता आम्ही निघतो इकडनं. हां, खूप उशीर झाला आहे. हे चाललेत. ए जास्त पुढे जाऊ नका रे, काय असेल तर पुन्हा टेन्शन. कधी पाण्याचं चिखल केलेलं त्याने तर रोगाचं हे नको.
फोटो काढ.
ठीक आहे, चला. ये, मला तर थोडा आवाज येतो कुठेतरी. ते काय रे
हा?
तिथे बघा काय आहे तिथे, काय हलताय बघा त्यात. हा नक्की बघा.
तसंच वाटतंय काहीतरी.
हम्म.
वाटते काहीतरी.
आहे ना ये, कोण आहे काय? अरे कु- इकडे खाली खाली या. अरे मी पडलो. थांब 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 थांब. अरे हळू हळू. पळ, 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 पुढे चल, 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 चल. चला चला चला. गौरेडा आलाय पाटील, हे बघितलंय आणि काय मेन काय ना, अंगावर पाहायला जागा नाही इकडं त्याने. आणि खाली आहेत, पाऊस पण नाही नशीब. त्याच्या इथं आलेलो खूप वरती. काय झाडाच्या मागे इथे आहे तिथे ते झाड आहे तिथे आहे.
वाचलो.
अरे पाणी बी नाही इथे. आणि चला हे निघा, हे चला, बस झालं, चला.
हडकणी दिला, हडकणी
चला पाहतो.
हडकणी दिल्यावर पळा. मी म्हटलं धावतच आला की काय.
कारण प्रॉब्लेम असा आहे, तिथे जवळ झाड नाही आणि दोन्ही साईड दऱ्या आहेत, म्हणजे पर्याय नाही काय. आणि गवत वाढलेलं आहे आणि इथे काय ओरडून कोण आम्हाला मतीला येणार नाही. हम्म. निघाले रे, चले फटाफट, चला. को बुजाला तर आणखी अंगाशी यायचा. चला, हे बघा, इकडे दरी, इकडे दरी, मध्ये प्रॉब्लेम आला. समोरून जर आला तरी पण प्रॉब्लेम आहे, कारण कळपान राहतात ते लोक.
ग्रुप आहे का माहित नाही.
हा.
ग्रुप असायचा.
ग्रुप असणारच, कारण एवढे पाय बी सगळे मळलेले आहे, ग्रुप असणार.
पाटला.
चला, पाऊस पण येतोय. चला, आता आम्ही ठेवतो. चला, जरा व्हिडिओ पण बंद करतो. परतीच्या मार्गावरती आम्ही आहोत. हा थोडंसं वाचलेलं आहे. आणि ते चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.